माहितीपट, लघुपट आणि ॲनिमेशनपटांना समर्पित अठराव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपटाचा आज दिमाखदार सोहळ्यानं समारोप झाला. आंतरराष्ट्रीय स्पर्धा विभागात सर्वोत्कृष्ट माहितीपटासाठीचा सुवर्णशंख पुरस्कार the golden thread या चित्रपटाला मिळाला. सुप्रसिद्ध अभिनेत्री पूनम ढिल्लो, अभिनेता दीपक पराशर यांच्या हस्ते हा पुरस्कार निष्ठा जैन यांना देण्यात आला. निष्ठा जैन यांनी दिग्दर्शित केलेल्या या चित्रपटात कोलकात्याजवळच्या जुन्या जूट मिलची कथा सांगितली जाते. तर सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय लघुपटाचा रौप्य शंख पुरस्कार इस्टोनियाच्या वेरा पिरोगोवा दिग्दर्शित सॉर मिल्क या लघुपटाला देण्यात आला. सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय ॲनिमेशनपटाचा रौप्य पुरस्कार पोलंडच्या झिमा या चित्रपटाला मिळाला.
हिंदुस्तानी शास्त्रीय संगीत की प्रसिद्ध ज्ञाता और सुरबहार वाद्य यंत्र की।
सर्वोत्कृष्ट भारतीय माहितीपटाचा रौप्य शंख पुरस्कार सिक्स ए Akashganga या माहितीपटाला देण्यात आला.
I think everybody was in awe, इसीलिए थोड़ा सा शॉक में आ गए थे.
तर आंतरराष्ट्रीय स्पर्धा क्षेत्रातला प्रायोगिक चित्रपटांसाठीचा प्रमोदपती पुरस्कार जपानच्या लायन लोपिंटो दिग्दर्शित the old young crow या चित्रपटाला देण्यात आला.
Round of applause, ladies and gentlemen. Next up, moving on the jury.
आंतरराष्ट्रीय स्पर्धा क्षेत्रातील विशेष ज्युरी पुरस्कारासाठी मॅट वेल्डेक यांच्या लवली जॅक्सन या चित्रपटाची निवड करण्यात आली. तर अमृतकाळातील भारत या संकल्पनेवर आधारित सर्वोत्कृष्ट लघुपटाचा पुरस्कार एडमंड रँटन यांच्या लाईफ इन लूम या चित्रपटाला देण्यात आला. तर राष्ट्रीय स्पर्धा क्षेत्रातल्या विशेष ज्युरी पुरस्कारासाठी जॉशी बेनेडिक्ट यांच्या कोकोनट ट्री या लघुपटाची निवड करण्यात आली.
Congratulations, sir.
राष्ट्रीय स्पर्धा गटात सर्वोत्कृष्ट लघुपटाचा रौप्य शंख पुरस्कार सॉल्ट या चित्रपटाला मिळाला. तर याच गटातील सर्वोत्कृष्ट ॲनिमेशनपटाचा रौप्य शंख पुरस्कार गौरव Patil दिग्दर्शित निर्जरा या सिनेमाला मिळाला.
The soil and
I D P एफतर्फे दिल्या जाणाऱ्या सर्वोत्कृष्ट विद्यार्थी चित्रपटाचा पुरस्कार एल्विकिसा संगमा आणि दीपांकर दास यांनी दिग्दर्शित केलेल्या चँची सोवा या गारो भाषेतल्या चित्रपटाला मिळाला. तर दादासाहेब फाळके चित्रनगरी हा पदार्पणातील सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार टुवर्ड्स हॅपी लाईज ॲलिस या चित्रपटाच्या दिग्दर्शिका श्रीमॉय सिंग यांना मिळाला. या चित्रपटाला आंतरराष्ट्रीय समीक्षक पुरस्कारही मिळाला. तर सर्वोत्कृष्ट छायाचित्रणाचा पुरस्कार ढोर पाटण नो विंटर हॉलिडेज या सिनेमासाठी बाबिन दुलाल यांना, तर एन्टँगल्ड चित्रपटासाठी सूरज ठाकूर यांना विभागून देण्यात आला. तर सर्वोत्कृष्ट संकलनाचा पुरस्कार कारपारा चित्रपटासाठी विघ्नेश कुमुलाई आणि इरेन धर्मलिक यांना फ्रॉम the shadow या चित्रपटासाठी विभागून देण्यात आला.
या पुरस्कार सोहळ्यासाठी मुख्य अतिथी म्हणून राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार उपस्थित होते. मिफ्फच्या व्यासपीठावर सिनेमा क्षेत्रातील सर्व दिग्गज एकत्र येतात. नव्या चित्रपट निर्मात्यांना संधी देणारा हा महोत्सव आहे, असं मुनगंटीवार म्हणाले. चित्रपट केवळ मनोरंजनाचं नाही तर समाज परिवर्तनाचं साधन आहे, असंही मुनगंटीवार म्हणाले. महोत्सवाच्या यशस्वी आयोजनाची त्यांनी प्रशंसा केली. महोत्सवाचे संचालक आणि एन एफ डी सीचे व्यवस्थापकीय संचालक पृथुल कुमार यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महोत्सवासाठी उपस्थित कलावंत आणि दिग्दर्शकांचा सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ दिग्दर्शक शाजी करुण, सुबय्या नल्लामथ्थू, शेखर सुमन, अभिनेत्री छाया कदम, आसामी अभिनेत्री ॲमी बरुआ, ताहा शाह, अक्षय ओबेरॉय, सई देवधर असे मान्यवर या चित्रपट महोत्सव.